क्या नाम है तुम्हारा?
Good morning.
क्या लेके जा रहे हो?
Sharda व्लॉगवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
साहब, मैं तो बस एक पौधों का व्यापारी हूँ, वही लेके जा रहा हूँ।
कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? तर आमच्या इकडे तर पाऊस काही बंद होतच नाही, पाऊस चालूच आहे.
दिखाओ।
एक दिवस समजा एक दोन दिवस आड गेले की नंतर पाऊसच येते.
देख लो साहब। रामचरण को सब ठीक लगा, इसीलिए उसने युवक को जाने दिया।
आतासुद्धा बारीक बारीक चालू आहे आणि या पावसामुळे वावराचे जे कामं आहेत, सर्व कामं राहिलेले आहेत.
कुछ दिनों बाद युवक फिर से वहां से गुजरा।
आमचं तर खूपच राहिलेले आहेत, कारण पाऊसच चालू आहे, ओलंच होते.
इस बार भी रामचरण को कुछ गड़बड़ नहीं लगी, इसीलिए उसने उसे जाने दिया।
थोडंसं सोकलं की आणखी ओलं होते. तर आता सुद्धा बघा खूप दाट असे बद्दल आहे आणि बारीक बारीक पाऊस चालूच आहे.
इस लड़के को इतनी दूर से पौधे लाने की क्या आवश्यकता है?
रात्रीसुद्धा खूप पाऊस आला आणि त्याच्यामुळे वावराचे एवढे कामं राहिलेले आहेत ना, कारण ओलंच आहे वावरात, सोकूनच नाही राहिलं, सोकून नाही राहिलं.
कुछ तो गड़बड़ है, जिसके मेरा ध्यान नहीं गया। अगली बार दोबारा देखूंगा।
त्याच्यामुळे मग निंदन फेर वगैरे सगळं राहिलेलं आहे.
से वहां से गुजरा।
काही जणांचं झालं पण आमचं अजून राहिलेलं आहे.
इस बार युवक पौधे लेकर जा रहा था।
जर मोकळं झालं तर मग आमचीसुद्धा शेतीचे कामं होऊ शकतात.
कुछ तो बात है जिसपे मेरा ध्यान नहीं गया।
इथे बघ पाऊस चालूच आहे. खूप असं आभाळ आलेलं आहे, पाऊस येते बहुतेक. वावरात जायचा विचार होता, पण आता वावरात गेलं तर वलच हो. तर आमच्या घरी छोटासा एक पाहुणा आलेला आहे. बघू आपण की पाहुणा कोण आलेला आहे. आमच्या घरी छोटासा एक पाहुणा आलेला आहे, मी तुम्हाला दाखवते.
छोट्याचे पानं.
हे बघा, <laughs> छोटासा पाहुणा आलेला आहे आमच्या घरी. कोण आहे तो? कृष्णा. छान अशी कृष्णाची तयारी केलेली आहे अनुना. त्याच दिवशी सुद्धा केली होती कृष्ण जयंतीच्या दिवशी, पण तिला म्हणजे ते म्हणत होती आणखी करून देतो, पण तिला आजही केलेली आहे. <laughs> तर छान असं मस्त कृष्णाची तयारी केलेली आहे. बासरी सुद्धा आहे. <laughs> आवडली का? कोण आहे तो?
कृष्णा.
कृष्ण आहे का? कृष्णाची तयारी केलेली आहे. अनु झालेली आहे कृष्णा. बासरी वाजत आहे ते, वाजव उलटी. <laughs> तर अनु कृष्णाच्या तयारीत कशी दिसत आहे कमेंट करून नक्की सांगा. तर बघा वावरात काम चालू आहे. आताच आलेलं आहे ट्रॅक्टर आणि काम चालूच केलं. तर खूप असं तण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, म्हणजे पराठी दिसून नाही राहिली त्याच्यात, कारण पाऊसच येत आहे एकसारखा, ओलं ते सोकतच नाही आहे. आतासुद्धा ओलंच आहे, बघू शकता तुम्ही. ट्रॅक्टरला पूर्ण माती लागून राहिलेली आहे. तरी मग यांनी सांगितलं तर आता चालू झालं आहे सध्या, पण आभाळ एवढं आलेलं आहे तर काही सांगता नाही येत की पाऊस येईन होते की नाही होत काम. तर आता चालू तर आहे आणि हवा सुटलेली आहे आणि आभाळ खूप आलेलं आहे.
तर बघा पावसाला काही गमत नाही. आता कुठं काम चालू झालं होतं तर हवा सुटली आणि बारीक पाऊस चालू झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नसेल पण पाऊस चालू झाला आहे. आणि ते बघा पूर्ण ओलं झालं. तर आता काही ट्रॅक्टर चालवू नाही शकणार कारण खूप आभाळ आलेलं आहे, जोरानं असा पाऊस येईल. तर मग आता बारीक बारीक चालला. तर आता चाललो आम्ही घरी, कारण ट्रॅक्टरसुद्धा वापस जाणार आहे, कारण आता माती खूप चिटकते तर काम होत नाही.
अनु ते छत्री बाय ओली होऊन राहिली, सरकी करतं काय? काय पाऊस आला जोरानं, किती कसे येते काय मग.
माझं मी उडून होती.
ते पाणी काही सुटू देत नाही. तसंही वावरात काम चालू होते, चालू होत नाही तर डबल पाणी चालू आलं वापस नाही <laughs> आणि ते वावरातून वापसच आणते.
मी उडी होती ना.
येते इथे किती जोरात येते, कोणतं कामही नाही होऊ देत.
अलग नाही पप्पा.